हा चला लवकर, हा ऑनलाईन वाले चला लवकर चला.
हो सर, आरूची वस्तू हिच्याकडे होती, घ्या तेवढी तिला द्या.
काय
द्या तिला.
काय राहू दे. हा हा चला रे लवकर, चला चला लवकर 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 चला. हा आले का ऑनलाईन वाले? चला खालच्या लिंकवर ही करा, चला लवकर. हा आला, हा एक जण आला. हा खालच्या लिंकवर क्लिक करायला लावा सगळ्याला. मेसेज टाका तिथं ग्रुपला, ग्रुपला मेसेज टाका, मला टाकता येत नाही. खालची जी शेवटची लिंक आहे त्याच्यावर क्लिक करायला लावा. तन्मय खालच्या लिंकवर मेसेज टाक ग्रुपवर. हा खालच्या लिंकवर मेसेज टाक. ए बोलू, खालच्या लिंकवर मेसेज टाक, ग्रुपला मेसेज टाक की खालच्या लिंकवर क्लिक करा म्हणून. ठीक आहे, चला चला महत्वाचे गणित. हा 8.3 सोडवले का सर्वांनी? 8.3, 8.3 पर्यंत सगळं तू सोडवलंस का? नाही, मग कशाला हो मला? नाही तर नाही. 8.1 सोडवलंस का? का सोडवलं नाहीस? बघायचं ना ट्राय करून.
सर, मी का फक्त मम्मीच्या समोर बघितले होते, पण का मी आधीच अभ्यास केला.
तू सोडवलंच नाहीस. 8.3 सोडवायचा, तो पॅरलल अभ्यास करायचा आहे, दोन्ही पॅरलल अभ्यास करायचा. चला हा चला ठीक आहे. चला काय केलं आपण? स्वाध्याय 8.3. स्वाध्याय किती केलाय? 8.3. हा त्यातला कितवा क्वेश्चन? पाचवा. कितवा? पाचवा. 8.3 मधला पाचवा क्वेश्चन. एका खोक्यात 500 अंडी आहेत. किती तर? एका खोक्यात किती अंडे येतात? 500. त्यातली 3/25 काय झाली? फुटली, है ना. त्याच्यानंतर उरलेल्यापैकी 4/5, 4/5 अंडी विकली. काय केली? विकली. उरलेल्या अंड्याची संख्या किती आहे? उरलेल्या अंड्यांची संख्या किती आहे? Option A 80, option B 88, option C काय येते 40, ऑप्शन डी काय येईल 36. ए बोल नका रे, बोल नका, इथं काय चालू आहे बघा, थोडस महत्वाचं आहे आणि गणित एवढं काही अवघड नाही है ना, सोपं आहे. काय सांगितलंय त्यांनी? Option B, option B, option B, good, very good, option B, option B, right. त्यांनी आन्सर दिले. बघा एका खोक्यात किती अंडे येतं? 500 आहेत. किती येतं? 500. 500 पैकी 325 3 काय झाली, म्हणजे 25 पैकी 3 काय झाली? फुटली. म्हणजे किती फुटली मग? तर 500 चे 3/25 काढायचे है ना. 25 एका 25, 25 दोन्ही 50, राहिले किती? 20 गुणुले 3, 20 त्रिक 60 अंडी काय झाली? फुटली. एकूण अंड्यापैकी 60 अंडी काय झाली? फुटली है ना. 500 पैकी 60 फुटले. आता त्याच्यापैकी 5 पैकी 4 काय झाले? विकले है ना. म्हणजे बघा एका खोक्यात 500 अंडी आहेत, त्यापैकी 25 पैकी 3 काय झाली? फुटली, उरलेल्यापैकी है ना. मग टोटल किती गेले बघा, फुटलेत किती? 60. ए बोलू रे, टोटल अंडे किती होते? 500, त्यातले 60 काय झाले? फुटलेत, म्हणजे राहिले किती मग आता? 0 4 आणि इथं काय आले? 4, 440 अंडे शिल्लक राहिले. किती राहिले? 440. बघा 500 अंड्यापैकी 25 पैकी 3 फुटले. किती पडले फुटले? 25 पैकी 3. मग 500 चे काय करायचे? 500 चे 3/25 करून टाकायचे आणि त्याला मल्टिप्लाय करायचं. मग 25 दोन्ही 50, 25 एका 25, उरले किती तर 20, आणि इथे किती राहिले? 30. 20 त्रिक 60 अंडे फुटलेत. मग 500 पैकी 60 गेले, खाली किती राहिले? 440. किती राहिले? 440. आता बघा ह्याच्यापैकी बी 5 पैकी 4 विकलेत, 5 पैकी 4 विकलेत, म्हणजे किती विकलेत बघा. मग 440 चे काय करायचं? 4 छेदस्थानी 5. चला 5 एक 5, 5 8 40, उरले 4, 5 8 40. मग राहिले किती आता? 88 गुणुले 4 राहिले. किती राहिले? 88 गुणुले 4. टोटल अंडे, मग उरलेल्या अंड्याची संख्या किती आहे? 88च आहे ना. ए बघ पाठी मग आन्सर का नाही ना, असं येत नाही ना. 5 8 40, 5 8 40, टोटल एवढी अंडी काय झाली? हा, टोटल एवढी अंडी काय झाली? फुटली, है ना, विकली. तर मग विकलेल्या अंड्याची संख्या किती आहे? हा, 8 चौक 32, हातचे आले 3, 8 चौक 32, 32 आणि 3 35.
32 आणि 3.
म्हणजे टोटल अंड्यापैकी 352 काय झाले? फुटले. म्हणजे 352 अंडी काय झालीत? विकलेत. काय झाले? विकली, है ना. मग टोटल फुटलेले अंडे किती होते? 60. चला ह्याच्यात 60 मिसळा आता, 2 11 हातच्याला 1, 412 अंडे झाले. किती झाले? 412. मग त्या 500 मधून 412 काय करा? मायनस करा. हे किती झाले?
10 मधून 2 गेले 8.
हे झाला 0. म्हणजे टोटल अंडे किती राहिले मग? 88 अंडे शिल्लक राहिले. किती? 88. उत्तर काय आलं आपलं? 88.
तर तिथं वरीच निघाल.
नाही नाही, तसं कसं येईल? इथं जेवढे विकलेल्या अंड्याची संख्या काढावं लागेल ना. फुटलेला काढली, फुटलेल्याला कसं काढलं? 25 जसे 3 न काय केलं? गुणलं. 25 एका 25, 25 दोन्ही 50. इथे किती झाले? हे 0. म्हणजे इथे किती झाले? हे 20 राहिले. 20 गुणले 3 म्हणजे किती झाले? 60. तर फुटलेत किती? 60 अंडे. मग फुटले 60, मग 500 पैकी 60 फुटलेत, मग राहिले किती मग? 440. 440 ला किती न गुणायचंय? 4/5 न. किती ना? 4/5 न. मग 4/5 न गुणल्याच्या नंतर ह्याला किती न भागितलं? 5 न बघा किती राहिलं? 88 गुणले 4. म्हणजे टोटल विकली किती मग अंडी? 352. किती उठले? 352. मग ती पहिले विकलेले 352 आणि फुटलेले 60, टोटल किती खराब झाले अंडे? 412 गेले. मग 500 पैकी 412 गेले, खाली किती राहिले मग? 88. असं गणित आहे ते. ठीक आहे, सोपं आहे, काय लय अवघड नाही. ठीक आहे सर, 3 सांगा 8.3 चे तिसरं. ओके ठीक आहे, सांगतो गौरी, सांगतो बाळा, ठीक आहे सांगतो. 8.3 चं तिसरं
सांगितले.
नाही सांगितलं तिला, सांग म्हणाली.
सांगितलंय.
ए बाळा, ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओ मध्ये सांगितलंय, ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओ बघ, तुला लिंक पाठवतो त्याच्यावरती बघ, सांगितलंय हा ना.
तर एक
ए ए शांत बस रे, चल. ए अनिरुद्ध शांत बस सर. सहाव्याचा
ऑप्शन
ऑप्शन नंबर ए. उगाचच कसं येईल, कसं येईल काढून दाखव बरं. चला पुढचं, चला सहावं, सहावं बघा, सहावं काय म्हणतोय? 12 अधिक इथं बॉक्स आहे छेद 6 बरोबर 13 1 छेद 6 हे सत्य होण्यासाठी हे सत्य होण्यासाठी बॉक्सच्या
Sir, option number B. Sir, माझं पण बी चालेल.
जागी
कसं आलं ते सांगू का? हा, बघितले बघितले.
कोणता अंक
आम्ही कसं आले ते बी सांगू शकतो. माझं पण बघितले तरी.
असावा? Option A 1, option B 7, option C 13, option D 25. हा चला, या प्रकारचं गणित झालं तर कसं करायचं?
सर, माझं नाव आहे बी आले. बी आले.
बी आले, कसं आले सांग.
हो का सर? सर, सर 13.
तसं येऊ शकत नाही, तसं येऊ शकत नाही, तसं येत नाही. हा काय येईल त्याचा आन्सर सांगा. चला,
सर, 7 वरी खाली 7 आहे तर वरी मायनस केले 7 एक
7 आले पण कसं आले ते सांगा. तसं नाही, ह्याच्या खाली काहीच नसतं, हे अपूर्णांक आहे ना, ह्याच्या खाली काहीच नसतं म्हणजे काय असते? एक असतं. तसं कसं येईल? पाठीमाग आन्सर बघा काय आले.
बी आहे.
ह्याचं ऑप्शन काय आले? बी येले. काय आले? बी. 7/6. ए इकडे लक्ष द्या बघा, ए इकडे लक्ष द्या थोडस बघा. आता ह्या अपूर्णांकाला साध्या अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करा. काय? 13.1/6, 13.1/6. हा 13 सखी
बा
हानिंदरू
ते सखी
78, 78 आणि 1
79.
79, 79 छेदस्थानी 6 आहे, है ना, है ना, 79 छेदस्थानी 6. हा ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करायचा. हा ते सक 78, 78 आणि 1 79 भागिले 6, है ना, आलं का? आता बघा हा पूर्णांक आपल्याला भेटला पाहिजे कुठं? इथं. तर हा पूर्णांक भेटण्यासाठी 13 पूर्णांक समथिंग आहे, काही का असणार आपल्याला घेणं देणं नाही. सरळ सरळ काय करा बघा, इथं 12 छेदस्थानी 1 अधिक पहिलं ऑप्शन कोणतं? 1 छेदस्थानी 6 टाकून बघा, है ना. आता ह्याला 6 करण्यासाठी किती गुणावं लागेल? 6 न. वरी बी किती गुणावं लागेल? 6 न. मग किती झालं? 12 सक 72 भागिले 6 अधिक 1 छेद 6 समान झाला. आता किती झालं? 73 छेदस्थानी 6 येले. पण आपल्याला किती पाहिजेत? 79 छेदस्थानी 6 पाहिजेत. किती पाहिजेत? 79 छेदस्थानी 6. म्हणजे हे पण ऑप्शन काय आपलं गलत आहे, है ना. आता पुढचं ऑप्शन बघा काय येते. काय दिले? 7 दिले. चला 12 अधिक 7 छेदस्थानी 6, इथं काय दिले? भागिले 1 दिले, है ना. मग ह्याला 6 करण्यासाठी किती गुणावं लागेल आपल्याला? 6 न. वरी बी किती गुणावं लागेल मग? 6 न. 12 सकून 72 भागिले 6 अधिक 7 अधिक 6. आता छेद कसा आहे? समान आहे. 72 अधिक 6 भागिले काय येईल? 6. म्हणजेच काय झालं? एक 6 7 आहे नाही तर 7 आहे, भागिले 6 म्हणजेच काय झालं?
79.
79 भागिले 6 आलं का ह्याच्या बरोबर, है ना. मग ऑप्शन कोणतं येईल आपलं? बी. ऑप्शन मेथड वापरा त्याला, है ना, है ना.
कन्वर्ट करा त्या अपूर्णांकाला, है ना, कन्वर्ट करा, ऑटोमॅटिक आन्सर येईल, है ना, कन्वर्ट करा, ऑटोमॅटिक आन्सर येईल. ठीक आहे, चलो पुढं.
कुत्रे मध्ये बी आलेलं आहे तर
हा चला, सहावं झालं का? सातवं बघा
खालच्याचा ऑप्शन नंबर सी.
कसं काय दाखवू. एक भांडे, सातवं, एक भांडे पाण्याने, एक भांडे पाण्याने एक पंचमांश, एक पंचमांश भरलेले आहे, भरलेले आहे. ते पूर्ण भरण्यासाठी, ते पूर्ण भरण्यासाठी आणखी 40 लिटर पाणी लागते. किती लागते? 40 लिटर पाणी लागत असेल, लागत असेल तर त्या भांड्याची,
आणि
क्षमता किती आहे? Option A 40 litre, option B 45 litre, option C, ए बोलू रे नाही तर बाहेर जावा तुम्ही, लिटर, आणि ऑप्शन डी 60 लिटर. चला, एक भांड आहे पाण्यानं भरलेलं आहे ना, ते रिकामं किती आहे आणि भरलेलं किती आहे ह्याच्यावर तुम्हाला काय करायचंय, उत्तर काढायचं. तर नीट बघा, हे उत्तर सहजासहजी काढता येत नाही. एक भांडे पाण्याने एक पंचमांश, एक पंचमांश म्हणजे 5 पैकी एक भरलेले आहे, है ना, म्हणजे टोटल भाग किती तर 5 आहेत, त्यापैकी एक भाग फक्त भरलेला आहे आणि बाकीचे 4 भाग कसे आहेत, रिकामे आहेत.
105.
मग एक भाग म्हणजे किती सांगा?
एक भाग म्हणजे 10, 10, पाच भाग म्हणजे 50,
एक भाग म्हणजे 5 भाग म्हणजे किती मग?
50 खतम.
नाही नाही, एकूण क्षमता किती? 50, बरोबर.
ऑप्शन.
चला बघा, ए एक लक्ष द्या. चला बघा, एक भांडे एक पंचमांश भरले. एक पंचमांश म्हणजे किती? 1/5. कसे येतं? भरलेलं आहे, भरलेलं आहे म्हणजे 5 पैकी एक भाग भरलेला आहे, 5 पैकी एक भाग भरलेला आहे. मग रिकामा किती आहे? रिकामा किती आहे? 4 भाग आहेत. किती तर 4 भाग है ना. एकूण भाग किती तर 5 आहेत, त्यातला एक भाग भरलेला आहे, तर 4 भाग कसे असतील? रिकामे आहेत. मग एक भाग बरोबर कसं येईल? एक भाग बरोबर किती येईल? एक भाग बरोबर हा किती येईल मग? 40 भागिले 4 है ना. काय म्हणतात ते ना बघा, एक भांडे पाण्याने एक पाऊस भरलेले आहेत है ना, एक पंचमांश. मग एक पंचमांश म्हणजे किती? 1/5.
या ह्याच्या पुढे कॉमा दिला ना एक दिसायचे.
राहू दे, थांब है ना, बर शांत बस आता, इकडं लेकर 250, शांत बसा. 1/5 कसं आहे ते भरलेलं आहे है ना. तर रिकामा किती मग? बघा 5 पैकी एक भाग भरलेला आहे, तर रिकामा किती किती भाग आहेत? 4. आणि बघ भरलेल्या बघा ते पूर्ण भरण्यासाठी मग रिकामा किती होता? 4 भाग रिकामे होते. रिकामे किती होते? 4 भाग. मग आणखी किती लिटर पाणी बसतंय? 40. म्हणजेच रिकाम्या भागाचा एक भाग बरोबर काय आलं? 40 छेदस्थानी 4. एक भाग बरोबर किती आलं? 10. किती आलं? 10 लिटर. एक भाग बरोबर किती आलं? 10 लिटर है ना. 4 1 4, 4 1 4, 4 0 0 है ना. चला तर एकूण भाग किती मग? 5. तर काय विचारले आपल्याला? त्या भांड्याची क्षमता किती आहे? किती आहे क्षमता? किती भाग आहे? 5. एक भाग कितीचा आहे? 10चा. म्हणजे टोटल किती आलं? 50 लिटर. किती आलं? 50 litre. Finish. Option C. Good, very good. ठीक आहे. चला आता उच्च काठिण्य पातळी प्रश्न है ना, तर हे प्रश्न तुम्ही सोडवायचेत पूर्ण आणि मला व्हॉट्सअपला टाकायचेत है ना. आज जास्त काय घेणार नव्हत आणि उद्या एक तुम्हाला काम आहे सगळ्याला है ना. आपल्याला 10वा चॅप्टर चालू करायचा. 10वा, त्याचं नाव काय? परिमिती व क्षेत्रफळ, बहुभुजाकृतीची परिमिती, चौरस, आयात व त्रिकोणाचे क्षेत्रफळ है ना. तर त्याचे फॉर्म्युले आहेत. तर हे सोपा नाही, अवघड चॅप्टर आहे. तर ह्याचे फॉर्म्युले आहेत, हे फॉर्म्युले लिहून पाठ करायचे. तर लिहून लिहून मला व्हॉट्सअपला टाका. उद्या आपण 10वा चॅप्टर चालू करणार. किती? 10वा. एका नाही बॅच बुडवायची नाही. महत्वाचे फॉर्म्युले आहेत, महत्वाचे हे आहेत. आणि एक लक्षात घ्या, आपण जे घ्यायला उच्च काठिण्य पातळी प्रश्न आपण घेतले नाहीत आणखीन, नंतर आपण घेणार आहोत, तर ते तर घ्यायचेतच आपल्याला. पण 10वा चॅप्टर, 11वा आणि 12वा कंप्लीट करायचा आहे आणि लास्टला कोणता करायचा? 9वा. आणि नंतर पुन्हा पहिल्या चॅप्टरला यायचं है ना. म्हणजे ह्या महिन्यामध्ये जवळपास ऑगस्टच्या 15 तारखेपर्यंत आपण सगळा इकडचा पोर्शन संपूत आणि पहिल्यापासून मॅथ लायचं है ना. ऑगस्ट 15 पासून, ऑगस्ट सप्टेंबर, ऑक्टोबर पासून सप्टेंबर म्हणजे 2 महिन्यामध्ये होतंय मॅथचं है ना. पण त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की तुम्हाला झालेल्या प्रश्नपत्रिकेमध्ये पडणारे काही क्वेश्चन आहेत वेगळे, ते क्वेश्चन मात्र तुम्हाला घेणं गरजेचं आहे. जास्त काय डीप मध्ये जाऊ नका, सोप्या सोप्या पद्धतीने करा, सोपे सोपे आन्सर निघतील है ना. अवघड्यात जाताल तर तुम्ही फसताल. ओके, ठीक आहे. आज आपण एवढंच घेणार आहोत. आणि 10व्या चॅप्टरचं मला ते भूमिती सॉरी परिमिती क्षेत्रफळ, तर ह्याचे फॉर्म्युले सगळे पाठ पाहिजेत. चौकोनाचे प्रकार, त्रिकोणाचे प्रकार है ना, सगळे टोटल सगळे त्रिकोणाचे प्रकार, सगळे चौकोनाचे प्रकार है ना. उद्या मी शिकवल ते. तर कुणीच बॅचला मात्र मिस करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि 100-100 रुपये पॅरेंट्सला सांगायला टाका फोन पेला. ठीक आहे, ह्याच नंबरवर
98 23 24 11 18. अहो सर, आम्ही थोड्या वेळ बसतो की.
बसा की तुम्ही कुठं.